समाजामध्ये चांगले भाव, चांगली संस्कृती, उत्तम संस्कार, राष्ट्रभक्ती, योग्य परिवर्तन करण्याचे कार्य केवळ संघाचेच नसून संपूर्ण समाजाने समोर येऊन हे कार्य करणे अभिप्रेत आहे. तेरा वैभव अमर रहे माँ, हम दिन चार रहे ना रहे या ध्येयानुसार आपल्याला भारताची व संपूर्ण समाजाची उत्तम निर्मिती करायची आहे. संघाचे नाव इतिहासात नोंदविले गेले नाही तरी चालेल, परंतु संघ कार्यक्रमानेच समाजात राष्ट्रभक्ती निर्माण व्हावी, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केले. ते धामणगावच्या नवोत्थान 2024 या प्रकट कार्यक्रमात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्रांत सहसंघचालक श्रीधर गाडगे, अमरावती जिल्हा संघचालक विपिन काकडे, धामणगाव तालुका संघचालक गजानन पवार आणि चांदूर तालुका संघचालक मनोज मिसाळ उपस्थित होते. धामणगाव रेल्वे आणि चांदूर रेल्वे तालुक्यातील पूर्ण गणवेशधारी स्वयंसेवक तसेच नागरिक बंधू भगिनींना उद्बोधन करताना डॉक्टर भागवत म्हणाले की आंबेडकरांनी सुद्धा बंधुभाव टिकून राहावा असे संविधान आपल्याला दिले आहे. याच संविधानानुसार आपल्या सर्वांना भारत मातेचे पुत्र म्हणून कार्य करायचे आहे. maharashtra TV 24 साठी सचिन करडे, अमरावती.